पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसूये पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसूये पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनासी सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनासी सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्र पूजेचा, प्रकाश पडला महाली सूर्याचा. नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर. शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभते सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले. गुरुदत्त जन्मासी आले, पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावण, केळी नारळ चाफा चंदन. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला, आसन बघा घाली बसण्याला. कामधेनू तिथे नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू तिथे नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबराखाली दत्ताची वस्ती. दत्ता मागुनी वृक्ष पूजिती, तया होई पुत्र संतती. जो बाळा जो जो रे जो, तया होईल पुत्र संतती. जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्न प्रसाद माहूरगडाला. स्मरण केले केदारलिंगाला. प्रत्येक दिवशी नेम चालला, जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.